Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू पाहणार आहोत केन्ट स्मार्ट मिक्सरचा. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण हा जो मिक्सर आहे तो किती वॅटमध्ये आहे, याचे काय काय स्पेसिफिकेशन आहे आणि आपल्याला काय काय फीचर्स यांनी प्रोव्हाइड केले हे पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिलं तर मिक्सर आणि ग्राइंडर हा 500 वॅटमध्ये आहे. घरगुती वापरासाठी आपल्याला 500 वॅट इतकं पुरेसं आहे. त्याचप्रमाणे प्रोडक्ट डिक्लेरेशन म्हणून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठल्या कंपनीचा आहे किंवा कुठल्या महिन्यात बनवला आहे, त्याचे जे बाहेरून दिसणाऱ्या गोष्टी आहे म्हणजे ॲपिअरन्स, त्याविषयी माहिती दिलेली आहे. त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे स्टेनलेस स्टीलचे भांडे भेटणार आहे मिक्सरसोबत, ते किती जार भेटणार आहेत, त्याची क्वालिटी कशी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग ॲक्च्युअलमध्ये आपला जो मिक्सर ग्राइंडर आहे त्याचं अनबॉक्सिंग करून पाहूयात आणि त्याचे काय काय सायलेंट फीचर्स आहेत ते देखील पाहूया. सगळ्यात पहिलं तर जर जेव्हा केव्हा आपण किचनसाठी मिक्सर ग्राइंडर घेणार आहोत तर तो चांगली कंपनी पाहूनच घ्यायचा आहे. अगदीच थोडे पैसे वाचतील म्हणून साधा दिसणारा मिक्सर घ्यायचा नाही आहे, कारण पैसे थोडे वाचतात पण नंतर न सारखी कामं निघतात. त्यापेक्षा चांगली कंपनी पाहून घेतला तर तो मिक्सर बऱ्यापैकी चालतो. आणि म्हणूनच या इथे मी केन्टचा मिक्सर चूज केला आहे. केन्टचे इतर प्रोडक्ट वापरले होते ते बऱ्यापैकी चांगले आहेत, जसं की वॉटर प्युरिफायर. म्हणूनच यावेळेस आपण मिक्सर ट्राय करूया म्हणून हा मिक्सर घेतला. आता या मिक्सरमध्ये आपल्याला अजून काय काय दिलं आहे ते पाहणार आहोत. जनरली मिक्सरबरोबर 2, 3 किंवा 4 जार प्रोव्हाइड केले जातात, तर आपल्या या केन्टच्या मिक्सरबरोबर त्यांनी आपल्याला 3 जार प्रोव्हाइड केले आहेत. सगळ्यात पहिलं तर मिक्सर ग्राइंडर कसा आला आहे ते पाहूयात, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये त्याची क्वालिटी कशी आहे यासाठी आपण पाहू शकता. मी एका हाताने हा मिक्सर उचलू शकते, इतका हा लाईट वेट आहे. आता ओपन करून पाहूयात. घेताना जर आपण जो काळ्या कलरमध्ये घेतला याचं एकमेव कारण हे होतं की जर आपण हलक्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगामध्ये ज्या मिक्सर ग्राइंडर घेतला तर आपले वारंवार जे काही किचनचे हात असतात म्हणजे पिवळे वगैरे झालेले मसाल्यांनी वगैरे, तर ते त्या प्रोडक्टला लागले की काही दिवसांनी पांढऱ्याचा जो मिक्सर आहे तो पिवळा दिसायला लागतो आणि तो विचित्र वाटतो. त्यामुळे थोडासा विचार करून आपण काळ्या रंगाचा मिक्सर चॉईस केला आहे, जेणेकरून रंगाचा इश्यू राहणार नाही आणि शेवटपर्यंत हा रंग ॲज it is राहील. चला आता ॲक्च्युअलमध्ये मिक्सर ग्राइंडर ओपन करून पाहूया आणि खालच्या बाजूने त्यांनी काय प्रोव्हाइड केलं आहे ते पाहूया. सगळ्यात आधी तर आपण ही जी प्लॅस्टिकची रॅपर बॅग आहे ती काढून घेऊया आणि मिक्सर ओपन करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता या इथे आपल्याला जे काही प्रोडक्ट दिला आहे ते त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे असं रॅपिंग करून दिलं आहे आणि अनरॅप केल्यानंतर ना आपला जो मिक्सर आहे तो अशा प्रकारे दिसतो. एकदम कॉम्पॅक्ट साईजमध्ये हा मिक्सर त्यांनी आपल्याला प्रोव्हाइड केला आहे. लुक वाईज तर चांगलाच दिसतोय, त्याचप्रमाणे लाईट वेट आणि कॉम्पॅक्ट साईज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा इझिली कुठेही नेऊ शकतो असा हँडी मिक्सर आपल्याला भेटला आहे. आणि आता आपण पाहणार आहोत की या मिक्सरबरोबर जी वायर दिली आहे तिची लेंथसुद्धा बऱ्यापैकी जास्त आहे, त्यामुळे आपल्याला वायरचाही काही इश्यू नाही. आता खालच्या बाजूने पाहू शकता जे मिक्सर ऑपरेट करण्यासाठी जे बटन दिलं आहे, एक पल्स मोड आहे डाव्या बाजूला आणि 3 कंट्रोलिंग मोड आहे, म्हणजेच हाय, लो आणि मीडियम यावरती ऑपरेट करण्यासाठी जे बटन आहे ते दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जर ओव्हरलोडला आला मिक्सर तर ओव्हरलोडसाठी इथे खालच्या बाजूला एक बटन दिलेलं आहे, जे की आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस मिक्सर ठेवतो त्यावेळेस ते सारखा सरकू नये यासाठी त्यांनी मिक्सरला जे 4 पाय दिले आहेत त्यांना चारही पायांना रबर प्रोव्हाइड केला आहे, जेणेकरून मिक्सरची हालचाल जास्त होणार नाही आणि किचनमध्ये कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होणार नाही. कारण ज्यावेळेस आपण किचनमध्ये काम करतो त्यावेळेस घाई गडबडीमध्ये जर काही अशी चूक झाली तर आपल्याला खूप मोठ्या ॲक्सिडेंटला सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच त्यांनी देताना ह्या 4 प्रकारचे रबर प्रोव्हाइड केले, जेणेकरून मिक्सर एका जागी स्थिर राहील आणि जरी लोड आला तरी हालचाल होणार नाही.
आता आपण पाहणार आहोत की मिक्सरची जी वायर दिली आहे ती किती लांब आहे आणि त्याचप्रमाणे वायरविषयी थोडेसे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या डिस्कस करणार आहोत. त्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता त्यांनी पॅकिंग करताना जरी आपल्याला अशा प्रकारे वायर गुंडाळून दिली तरी ज्यावेळेस आपण मिक्सर वापरायला सुरुवात करणार आहोत त्यावेळेस अशी गुंडाळी करून वायरची ठेवायची नाही. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण वायर गुंडाळतो त्यावेळेस आतमधनं जी मेन वायर आहे ती बेंड झाल्यामुळे ब्रेक होण्याची शक्यता असते आणि वायर ब्रेक झाली की आपल्याला पूर्णच बदलावं लागतं. त्यामुळे शक्यतो जी वायर आहे ती गुंडाळून ठेवायची नाही आहे.
आणि म्हणूनच दुकानदार देखील मिक्सर घेताना किंवा कुठलंही प्रोडक्ट घेताना सांगतात की तुम्ही याची वायर आहे ती गुंडाळून ठेवू नका, कारण सारखी गुंडाळून ठेवली की ती वायर ब्रेक होते. आता आपण मिक्सर तर पाहिला, पण याचबरोबर मिक्सरच्या सोबत जे मेन फंक्शनिंग असतं ते त्यांच्या जारचं, म्हणजे जे जार प्रोव्हाइड केले ते कसे आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग सगळ्यात पहिलं तर जो काही बॉक्स आहे तो ओपन करून पाहूयात. आतमध्ये आपल्याला जे 3 जार प्रोव्हाइड केलेत ते कशा प्रकारचे आलेत आणि त्याची क्वालिटी कशी आहे. 3 जारमध्ये चटणी जार आहे सगळ्यात छोट्या आकाराचा, तो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आलेला आहे आपल्याला. हा जो चटणी जार आहे तो एकदम छोटा, आपल्या जे काही रोजच्या भाज्यांसाठी लागणारे मसाले आहे त्याच्यासाठी आपण हा यूज करत असतो. क्वालिटी वाईज म्हणाल तर एकदम हाय क्वालिटीचं स्टील त्यांनी वापरलेलं आहे. त्यानंतरनं जो दुसरा जार आहे तो
दुसरा जो जार आहे त्याची जी कॅपॅसिटी आहे ती 0.7 लिटर आहे, म्हणजेच पाऊण लिटरचा हा जार आहे. तर जो आपला चटणी जार आहे तो 0.4 म्हणजे 400 mlचा चटणी जार आणि हा जो जार आहे तो पाऊण लिटरचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो ज्यूसचा जार आहे तो पाहणार आहोत. जो ज्यूसचा जार आहे तो 1.25 लिटरचा आहे आणि ज्यूसच्या जारमध्ये आपण जनरली घुसळण्याची जी प्रोसेस आहे ती करत असतो, म्हणजे दह्यापासून ताक बनवणं असो किंवा फळांचा रस काढण्यासाठी आपण ह्या जारचा उपयोग करत असतो. म्हणूनच याचं जे व्हॉल्यूम आहे ते इतर 2 जारपेक्षा जास्त असतं आणि त्याला जो काही हँडल प्रोव्हाइड केला आहे तो देखील आपल्याला ज्यूस ओतण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. आता पाहणार आहोत की जो आपण स्पॅच्युला प्रोव्हाइड केला आहे तो स्पॅच्युला आपल्याला ह्या मिक्सर जार बरोबर एक स्पॅच्युला देखील दिलेला असतो. एक शार्प एजचा स्पॅच्युला दिला आहे आणि हा प्लॅस्टिकमध्ये आहे. काही वेळेस आपल्याला हा स्पॅच्युला लाकडाचा सुद्धा भेटतो, पण ये लाकडाचा काही दिवसांनी पाण्यात ठेवून ठेवून खराब होण्याची शक्यता असते, म्हणूनच हा प्लॅस्टिकचा स्पॅच्युला आपल्याला युजफुल होणार आहे. त्याचबरोबरीने जे 3 जार आहेत त्यांना 3 प्रकारचे लीड प्रोव्हाइड केलेत. मोठा आहे तो ज्यूसचा जार आहे त्याचं लीड आहे आणि ते सगळ्यात छोटा आहे ते चटणी जारचं लीड आहे आणि मधल्याचं लीड, हे साईजनुसार प्रत्येकाचे लीड त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत. जे काही लीड आपल्याला दिलेत ते त्यांनी आपल्याला ट्रान्सपरंट असे दिलेले आहेत. म्हणजेच काय तर जे मिक्सिंग ग्राइंडिंगची प्रोसेस आहे ती आपल्याला आतमध्ये कशा प्रकारे चालली आहे ती समजू शकते. आणि त्याचबरोबरीने जे काही लीड आहे त्याची जी क्वालिटी आहे त्या प्लॅस्टिकची ती बऱ्यापैकी हाय आहे. म्हणजेच काय तर ते जे प्लॅस्टिक प्रोव्हाइड केलं आहे ते ड्युरेबल असं आहे, कारण ज्यावेळेस कडक प्लॅस्टिक येतं ते तुटण्याची शक्यता जास्त असते, परंतु या अशा प्रकारच्या फ्लेक्झिबल प्लॅस्टिकमुळे आपले जे काही ड्युरेशन आहे किंवा लाईफस्पॅन आहे ते लीडचं भरपूर आहे. अशा प्रकारे हे तीनही जार आपल्याला दिसतात. आता आपण पाहणार आहोत की ह्याचा
आपल्या किचनमध्ये ॲक्च्युअलमध्ये किती यूज आहे तो, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हा मिक्सर ग्राइंडर परवडला की नाही आणि किती रुपयांना घेतला. तर हा आपल्याला केन्टचा मिक्सर 3500 रुपयांना भेटलेला आहे आणि आपण हा शॉपमधनं विकत घेतला आहे. प्रत्येक शॉपनुसार याची प्राईस व्हॅरी होऊ शकते, परंतु थोड्याफार फरकाने हा तुम्हाला 3 ते 3.5 हजारांपर्यंत मिळून जाईल. ऑनलाईन जर पाहिलं तर ऑफरमध्ये असेल तर अगदी तुम्हाला 2,500 मिळू शकतात. आणि हा मिक्सर घेऊन मला बरेच दिवस झाले आहे, परंतु मी आत्ता वापरायला काढल्यामुळे प्राईजमध्ये व्हॅरिएशन बऱ्यापैकी असू शकतं, परंतु तुम्ही तुमच्या पद्धतीने नीट पाहून आणि हा मिक्सर घेऊ शकता.